नमस्कार मैत्रिणींनो, sharda's kitchen आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन पद्धतीने koshimbir. घरच्या घरी व लवकर होणारी अशी रेसिपी आहे ही. आता सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, त्यामुळे आपण थंडगार असं koshimbir बनवणार आहोत. तर यासाठी लागणारे साहित्य बघूया. एक वाटी दही घेतलेले आहे, थोडेसे दाण्याचे कूट, कोथिंबीर, इथे बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, टोमॅटो, काकडी, शिमला मिरची, मीठ, कढीपत्ता, दोन मिरची. सुरुवातीला आपण एका बाउलमध्ये हे दही चांगले फेटून घेऊया. हे दही चांगलं मिक्स करून घेऊया आपण. नंतर त्यामध्ये आपण यामध्ये काकडी टाकून घेऊया. मी इथे दोन काकड्या घेतलेल्या आहे आणि त्या काकड्या बारीक चिरून घेऊया. त्यानंतर टोमॅटो, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे बारीक. हे काप थोडेसे बारीक चिरायचे आहे आपल्याला. त्यानंतर कांदा, शिमला मिर्च. शिमला मिर्च तुम्ही स्किप पण करू शकता किंवा टाकू पण शकता. आता हे मिश्रण आपण एकजीव करून घेऊया. त्यानंतर मी यामध्ये दोन चमचे दाण्याचे कूट टाकलेले आहे, थोडीशी कोथिंबीर आणि हे परत एकजीव करून घेऊया. तर आपले हे मिश्रण एकजीव झाले आहे. आपण आता तडक्याची तयारी करूया. त्यानंतर आपल्याला तडक्याची तयारी करायची आहे. एका छोट्या पॅनमध्ये आपण थोडंसं तेल टाकून त्यामध्ये मोहरी तडतडून घेऊया, जिरे, दोन हिरव्या मिरच्या व थोडा कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. त्यानंतर हा तडका आपण याच्यामध्ये घालून घेऊया व हे सर्व एकजीव करूया. मध्ये मीठ टाकून घेऊया स्वादानुसार. मिठाचे प्रमाण कमीच ठेवायचे आपल्याला. आणि हे परत एक मिश्रण हे मिश्रण एकजीव करून घेऊया. यावर गार्निशिंगसाठी मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर तयार आहे आपली झटपट होणारी ही महाराष्ट्रीयन पद्धतीची koshimbir. ही koshimbir तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. जर हा व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.